नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज जे मोहनराव मदने म्हणजे MM नाना पेटकर यांच्या वाढदिवसानिमित्त जे मैदान भरलं होतं, आज जी फाटी बदलली होती अमरापूर या ठिकाणी आज भव्य दिव्य ओपनचं मैदान झालं मित्रांनो आणि चांगल्या पद्धतीचं मैदान झालं. जवळजवळ 550 गाड्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता आणि 7 सेमी झाले. त्याचबरोबर सेमी झाल्यानंतर थोडासा पाऊस आला, परंतु लगेच 5-10 मिनिटांमध्ये पाऊस गेला आणि फायनलसुद्धा तिथे अतिशय सुंदररित्या या ठिकाणी पार पडलेली आहे. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की विठ्ठलनाना च्या चेल्याने घेतला गुलाल, म्हणजे या ठिकाणी आज विठ्ठल नाना गट क्रमांक 1 मध्ये पळाले होते. तर त्या ठिकाणी आपण पाहूया. हे पहा मित्रांनो, नाना आज गट क्रमांक 1 मध्ये ती तिसऱ्या तासावरती ही गाडी पळाली दिवाने आणि तेजाची. आणि विशेष म्हणजे या पहिल्या गटात फक्त एकच गाडी पळाली होती आणि नाना या ठिकाणी सेमी पात्र झाले होते. परंतु मित्रांनो, त्यामध्ये जो सेमी पळाला त्याच्यामध्ये कॉकटेल आणि दहीगावचा पाखऱ्या तास क्रमांक 3 वरती पळालेली ही आपली पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि आपले जे शिवतेज राहुल सावंत आहेत दहीगाव डेअरी फार्म यांचा पाखऱ्या या गाडीने या ठिकाणी अटीतटीची लढत झाली आणि इथं मात्र नानांना हार खावी लागली. परंतु त्याचबरोबर फायनलमध्ये ज्या गाड्या राहिल्या, आपले जे नानांचे जे चेले आहेत आपले मुश्रीफ ड्रायव्हर बुतकर यांनी मात्र आरोही मोहन देडगे, जीवनप्पा देडगे या गाडीचा तिसरा क्रमांक आला मित्रांनो. तर नांदेड सिटी देडगेंचा भारत पळाला आणि शाहिद मुलानी नातेपुते यांची नवीन खरेदी गुरु पळाला आणि या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी मुश्रीफ यांनी मिळवून दिलेलं आहे. तिसऱ्या क्रमांकाचं म्हणजे जवळजवळ 71,000 रुपयाचे या ठिकाणी पारितोषिक मिळून ही गाडी गुलालात टाकली, त्यामुळे मुश्रीफ ड्रायव्हर यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन. तर त्याचबरोबर पाहूया आपण या ठिकाणी पहिला क्रमांक कुणी घेतला, दुसरा, तिसरा. चला तर पाहूया आपण. हे पहा मित्रांनो, अशी बक्षीस होती. पहिलं बक्षीस होतं 1,51,000, दुसरं होतं 1 लाख, तिसरं होतं 71, 51, 31, 21 आणि 11,000. मित्रांनो, या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचे जे मानकरी आहेत ते घोटचा सर्जा, नाना प्रधान यांचा घोटचा सर्जा आणि हिंदकेसरी चिमण्या अमित शेठ बापूराव भाडळे यांचा चिमण्या वाघोली आणि घोटचा सर्जा या गाडीने अतिशय खूप चांगले या ठिकाणी पळ होता गाडीचा, त्यामुळे या गाडीचं खूप खूप हार्दिक अभिनंदन. 1,51,000चे मानकरी ठरलेले आहेत हे MM नाना यांच्या वाढदिवसानिमित्त.
त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच दिवसातून आज कॉकटेल हा गुलालात आलेला आहे आणि कॉकटेल बरोबर शिवतेज राहुल सावंत, शिवम डेअरी फार्म दहेगाव यांचा पाखऱ्या आणि कॉकटेल या गाडीवरती ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर, यांनी या ठिकाणी 1 लाखाचं बक्षिसाचे मानकरी झालेले आहेत. या ठिकाणी सनी ड्रायव्हर व दोन्ही नंदीचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आपले जे घोटवड्याचे सरपंच आहेत भेगडे यांचा घरचा साज पळाला. नवीन खरेदी लखन आणि लक्षा या गाडीने आज या ठिकाणी चौथा क्रमांक घेतलेला आहे. त्याही गाडीचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन आहे. 51,000चे ते सुद्धा मानकरी झालेले आहेत मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी जो पाचवा क्रमांक आहे म्हणजे जे सीमीमध्ये सहाव्या सीमीमध्ये जे गाडी ही झाली होती, म्हणजे सामना निकाल दिला होता, त्याच्यामध्ये घाडगे यांचा जलवा आणि नाशिककरांचा तांडव व दुसरी गाडी होती आपला बक्याडॉन, मुलशेठ धुमाळ यांचा बक्याडॉन आणि सर्जा, वैभव माने कराड यांचा सर्जा. तर या दोन्ही गाड्यातून एक एक नंदी पळाले. तर जी पहिली गाडी आहे त्याच्यातून तांडव पळाला आणि जी बाक्याबरोबर जो नंदी होता त्यातला सर्जा पळाला. या गाडीचा या ठिकाणी पाचवा क्रमांक आलेला आहे मित्रांनो. याही गाडीचं या ठिकाणी अभिनंदन. बक्याला का पळालं नाही याचं मात्र कारण आणखी समोर आलेलं नाही. त्याचबरोबर संग्राम ग्रुप, बादल ग्रुप सासवड यांच्या नावावरती आपले जे दरेवाडीचे वाडकर आहेत आणि जगदळे यांचा भोळाशंकर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला बादशाह, नाशिक उजनी येथील चव्हाण यांचा बादशाह. या गाडीचा सहावा क्रमांक आलेला आहे आणि सातवा क्रमांक जो आलेला आहे तो समीर अप्पा शेलार यांचा कॉकटेल आणि जुळेवाडीकरांचा राजा या ठिकाणी या गाडीचा सातवा क्रमांक आलेला आहे मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो मैदान खूप असं सुंदररित्या पार पडलेलं आहे. त्याचबरोबर आज विठ्ठलाला हार खावी लागलेली आहे आपल्या तेजाला. त्याचबरोबर 8500 सर्जाला सुद्धा या ठिकाणी हार खावी लागली आणि बक्याला का पळवलं नाही ते एक विशेष आहे, ते काही समजलं नाही. आता कोणी जर बाईट टाकली तर लक्षात येईल आपल्याला, पण फायनलला बक्याला पळवायला पाहिजे होतं, पण बक्याला काही पळवलेलं नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.